महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे कसलीही गोष्ट होऊ शकते असं अजब रणांगण आहे. इथं सत्तेसाठी काहीही चालतं. दोस्ती, दगा, बंडखोरी, विश्वासघात आणि हो अपहरण सुद्धा. पण काही किस्से असे असतात जे इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिले गेले. त्यातलाच एक म्हणजे नारायण राणेंनी आमदार पद्माकर वळवी यांचं केलेलं अपहरण. होय मित्रांनो, अगदी किडनॅप केलं होतं म्हणे. आता पुन्हा एकदा पद्माकर वळवींचं नाव चर्चेत आलंय, कारण त्यांनी नुकतंच काँग्रेसमध्ये घरवापसी केली. गेल्या वर्षी ते भाजपमध्ये गेले होते, पण तिथे त्यांचा निभाव काय लागला नाही. अखेर ते पुन्हा त्या जुन्या घरात परतले. पण त्यांच्या नावाभोवती एकच प्रश्न फिरतोय, हा माणूस नेमका कोण आहे आणि त्याला राणेंनी किडनॅप का केलं होतं? पद्माकर वळवी नंदुरबार जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते, आदिवासी पट्ट्यातील त्यांचा चांगला दबदबा, ते काँग्रेसचे जुने कार्यकर्ते, मंत्रिपदही भूषवलं होतं. माणूस साधा पण राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा, कारण आदिवासी मतदारसंघात वळवींचं नाव म्हणजे वजन. याच वळवींचं आयुष्य 2002 मध्ये एका थरारक नाट्यात अडकलं, जेव्हा नारायण राणेंनी त्यांना किडनॅप केलं होतं. 1995 मध्ये shivsena भाजपची सत्ता आली. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं राणेंना मुख्यमंत्रीपदाची खुर्ची मिळाली. राणेंचा स्वभाव म्हणजे धडाकेबाज, भिडणारा, जे ठरवलं ते करणारा असा. पण 1999 मध्ये खेळ उलटला. काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र आली आणि सत्ता त्यांच्या हातात गेली. महाराष्ट्राच्या राजकारणात काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं आणि Vilasrao Deshmukh मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळत होते. पण 1999 मध्ये मुख्यमंत्रीपदाची खुर्ची सोडलेल्या नारायण राणे यांना ती पुन्हा हवी होती. राणेंनी मुख्यमंत्रीपदासाठी जोरदार तयारी केली होती आणि त्यांना साथ होती बाळा नांदगावकर यांची. राणेंना हा पराभव कधीच पचला नाही. त्यांच्या मनात सतत एकच ध्यास होता, कसंही करून सत्ता परत आणायची. रायगड जिल्हा परिषद निवडणुकीत सुनील तटकरे यांनी शेकापच्या उमेदवाराला हरवलं. हा मुद्दा शेकापच्या गोटात रागाचं कारण ठरला. काँग्रेस राष्ट्रवादी आमचं नुकसान करताय असा समज शेकाप आमदारांच्या मनात बसला. थेट 5 आमदारांनी देशमुख सरकारचा पाठिंबा काढून घेतला. सरकार अल्पमतात आलं. राणेंच्या डोक्यात दिवा पेटला. ही संधी आहे, यांना बाजूला खेचलं तर सरकार पाडून आपण परत मुख्यमंत्री होऊ शकतो. त्यांनी संधी साधत राणेंनी एक मोठा आणि धाडसी डाव टाकला. 5 जून 2002 रोजी त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काही आमदारांना मुंबईतील जोगेश्वरी भागातील एका मातोश्री स्पोर्ट्स क्लब नावाच्या इमारतीत जमा केलं. ही नुसती इमारत नव्हती, तर एक प्रकारे आमदारांसाठी तयार केलेला तुरुंगच होता. बाहेर शिवसैनिकांचा मोठा बंदोबस्त होता. पत्रकारांनाही तिथं फिरकण्याची परवानगी नव्हती. सगळ्या आमदारांचे मोबाईल काढून घेण्यात आले होते, जेणेकरून बाहेरच्या जगाशी त्यांचा कोणता संपर्क होऊ नये. या तुरुंगात एक आमदार होते, पद्माकर वळवी. त्यांनी ही परिस्थिती अजिबात त्यांना आवडली नव्हती. त्यांना या कोंडीतून बाहेर पडायचं होतं. एकदा राणेंचं लक्ष नसताना त्यांनी पळून जायचा प्रयत्न केला. ते क्लबमधून बाहेर पडले आणि एका रिक्षात बसले, पण त्यांच्या दुर्दैवानं शिवसैनिकांनी त्यांना पाहिलं आणि पाठलाग करून पुन्हा पकडून आणलं.
ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि मुंबईचं राजकीय वातावरण चांगलंच तापलं. प्रसारमाध्यमांनी ही बातमी दाखवायला सुरुवात केली. गृहमंत्री Chhagan Bhujbal यांनी गंभीर दखल घेतली आणि पोलिसांना कारवाईचे आदेश दिले. त्या रात्री मुंबई क्राईम ब्रँचचे DCP, काही एन्काउंटर स्पेशालिस्ट अधिकारी आणि 100 पोलिसांचा मोठा ताफा मातोश्री स्पोर्ट क्लबवर धडकला. राणे त्यावेळी गाढ झोपेत होते. पोलीस आल्याचं पाहताच ते जागे झाले आणि त्यांनी पोलिसांना शिवेगाळ करत धमक्या दिल्या, अशी त्यावेळची चर्चा होती. पण पोलीस मागे हटले नाहीत. वातावरण इतकं तणावपूर्ण झालं होतं की कधीही काही होऊ शकतं असं वाटत होतं. दुसऱ्या दिवशी राणेंनी एक पत्रकार परिषद बोलावली. या पत्रकार परिषदेत भाजपचे नेते Gopinath Munde उपस्थित होते. या परिषदेत त्यांनी आमदारांना माध्यमांसमोर आणलं आणि सगळ्या आमदारांनी आपण स्वतःच्या इच्छेने क्लबमध्ये असल्याचं सांगितलं. खरी कसोटी होती 13 जून 2002 रोजी. तो दिवस होता विश्वासदर्शक ठरावाचा. शिवसैनिकांच्या गराड्यात आमदार विधानभवनात पोहोचले, पण Padmakar Valvi पुन्हा एकदा पळून जाण्यात यशस्वी झाले. यावेळी ते थेट विधानसभा अध्यक्ष अरुण गुजराती यांच्या दालनात गेले. त्यांनी अध्यक्षांना सांगितलं, आपला जीव धोक्यात आहे आणि आपल्याला राणेंनी कसं किडनॅप केलं याची संपूर्ण कहाणी त्यांनी सांगितली. अध्यक्षांनी लगेच त्यांना पोलीस संरक्षण दिलं. या सगळ्या नाटकामुळं विश्वासदर्शक ठरावाआधी अध्यक्षांनी 7 आमदारांना अपात्र ठरवलं. त्यामुळे सभागृहाची एकूण संख्या 288 वरून 281 झाली आणि बहुमताचा आकडा 138 वर आला. शेकापच्या 5 आमदारांनी मतदान टाळलं आणि त्यानंतर Vilasrao Deshmukh यांना 143 मतं मिळाली आणि त्यांनी बहुमत सिद्ध केलं. हे मतदान होताच राणेंच्या मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न भंग झालं. विधानसभेच्या बाहेर शिवसैनिक आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी आणि दगडफेक झाली. पोलिसांनी लाठीचार्ज केला, पण या सगळ्या गदारोळात राणेंच्या हातातून मुख्यमंत्रीपदाची संधी निसटली होती. आज 2025 मध्ये तेच Padmakar Valvi पुन्हा काँग्रेसमध्ये परतले. गेल्या वर्षी भाजपमध्ये गेले, पण तिथं राजकीय हवा त्यांना पसंत पडली नाही, म्हणून त्यांनी पुन्हा एकदा घरवापसी केली. 2002चं हे प्रकरण म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक भन्नाट थरार. लोकशाहीत निवडून आलेल्या आमदारांना कसं कैद करून ठेवलं जातं, पक्षांतराचं राजकारण कसं खेळलं जातं याचं हे उत्तम उदाहरण. आज 22 वर्षानंतरही लोक ह्याला Valvi किडनॅप प्रकरण म्हणूनच ओळखतात आणि जेव्हा जेव्हा पद्माकर वळवींचं नाव घेतलं जातं तेव्हा हा किस्सा लोकांच्या आठवणीत नक्कीच जागा करून जातो. मित्रांनो, ही होती Padmakar Valvi, Narayan Rane आणि एका मोठ्या राजकीय खेळाची गोष्ट. राजकारणात कधीच सरळ नसतं, त्यात नेहमीच असे अनपेक्षित ट्विस्ट येत असतात. अशीच आणखी एखादी रंजक कथा ऐकायची असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयात. तोपर्यंत आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.